रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, बीडमधून वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार जाहीर केलेला आहे आणि मराठा समाजाचे ashok hinge यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. बीडमध्ये या अगोदर सांगितलं तेहतीस टक्के मराठा समाज आहे, म्हणजे प्रत्येक तीन मतदानापैकी एक मतदान हे मराठा समाजाचं आहे. म्हणजे मराठा समाजाचं प्राबल्य असणाऱ्या बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाजाला उमेदवारी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. मित्रांनो, ashok hinge यांच्याबद्दल किंवा वंचित बहुजन आघाडीबद्दल मला पुढं जे सांगायचं आहे ते अगोदर सांगणार आहे, पण त्या अगोदर जो नवीन ट्विस्ट बीडच्या राजकारणामध्ये निर्माण झालेला आहे तो पाहणं अत्यंत गरजेचं आहे. बीडमध्ये अगोदर ज्योतिताई मेटे यांना उमेदवारी भेटणार अशी चर्चा सुरू होती आणि त्याद्वारे लोकनेत्या pankajatai munde हरणार अशी सुद्धा चर्चा होती, परंतु आता बाजी पूर्णपणे पलटून गेलेली आहे आणि pankajatai munde यांच्यासाठी एकदम रास्ता मोकळा झाला आहे. एवढंच नाही तर pankajatai munde लाखोंच्या मतांनी निवडून येणार अशी चर्चा आता बीडमध्ये रंगू लागलेली आहे. आता नेमकं हे कसं आपण ते पाहणारच आहोत. त्या अगोदर आपण ashok hinge यांच्याबद्दल पाहू. ashok hinge हे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक होते आणि मराठा समाजासाठी, मराठा चळवळीसाठी, पुरोगामी चळवळीसाठी, सत्यशोधक चळवळीसाठी, शिवराय फुलेशाहू आंबेडकर चळवळीसाठी, समतावादी चळवळीसाठी ashok hinge यांचं बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. आणि मराठा समाजामध्ये मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा कोणतंही आंदोलन असेल, हे यशस्वी करण्यामागे ashok hinge यांचा खूप मोठा हात आहे. परंतु मित्रांनो, ashok hinge हे सर्वसामान्यांतून वर आलेलं नेतृत्व आहे, पुरोगामी नेतृत्व आहे, विचारांचं नेतृत्व आहे. असं जरी असलं तरी ashok hinge यांना कोणतीही प्रस्थापित पार्श्वभूमी नाही आणि लोकांच्या मनामध्ये असं फिट्ट बसलेलं आहे की प्रस्थापित उमेदवार असला तरच त्याला मतदान करायचं. आणि या मानसिकतेमुळे मित्रांनो ashok hinge यांना ही निवडणूक पाहिजे तेवढी सहज सोपी जाणार नाही किंवा त्यांना मराठा समाजातील किंवा इतर मतदान कन्व्हर्ट करण्यामध्ये कितपत यश येतंय हे येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये क्लिअर होणार आहे. मित्रांनो, आजचा आपला जो मुख्य विषय होता, sharad pawar गटाने bajrang sonwane यांना उमेदवारी दिलेली आहे आणि bajrang sonwane हे सुद्धा मराठा समाजाचे आहेत, परंतु मराठा समाजामध्ये त्यांच्याबद्दल एवढी सहानुभूती नाही. एकतर bajrang sonwane हे धनंजय मुंडे यांचे मित्र अशी त्यांची बीड जिल्ह्यामध्ये ओळख आहे आणि अशा वेळी ऐन निवडणुकीच्या टायमाला ते राष्ट्रवादीमध्ये आले, म्हणजे sharad pawar गटामध्ये आले आणि उमेदवार झाले. याबद्दल मराठा समाजाच्या मनामध्ये फार मोठा संशय आहे आणि मराठा समाजाच्या मनामध्ये जवळपास नव्वद टक्के मराठा समाजाच्या मनामध्ये ज्या ज्योतिताई मेटेबद्दल आपुलकी होती, कारण स्वर्गीय विनायकराव मेटे यांनी जे मराठा आरक्षणासाठी चळवळीसाठी जे काम केलं आणि त्यांचा मृत्यूसुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बैठकीला जाताना ॲक्सिडेंटमध्ये झाला आणि अशा वेळी स्वर्गीय विनायकराव मेटे यांना श्रद्धांजली म्हणून मराठा समाजाने फार मोठ्या प्रमाणावर ज्योतिताई मेटे यांना मतदान केलं असतं. परंतु नेमकी कोणती खेळी झाली माहीत नाही आणि bajrang sonwane यांना तिकीट भेटलं. मित्रांनो, हे वरचे जे प्रस्थापित राजकारणी असतात, मग ते कोणत्याही पक्षातील असोत, हे सर्वसामान्यांना तुम्हाला आम्हाला असं खेळवण्याचं काम करत असतात, तुम्हाला आम्हाला असं फिरवण्याचं काम करत असतात, उमेदवारांना फिरवण्याचं काम करत असतात आणि अशा पद्धतीचं राजकारण करून त्यांना पाहिजे ते साध्य करण्यामध्ये ते यशस्वी होत असतात. त्या पद्धतीचं राजकारण पैशाच्या जीवावर, सत्तेच्या जीवावर बनवण्यामध्ये ते यशस्वी होत असतात. आता मित्रांनो, बीडमध्ये जे वंचित बहुजन आघाडीचं मतदान आहे त्यामध्ये मराठा समाजाचं मतदान कन्व्हर्ट होणार का? कारण उमेदवार हा स्वतः मराठा समाजाचा आहे. परंतु मित्रांनो, त्याबद्दल मी अगोदरच सांगितलं की येत्या पंधरा दिवसामध्ये त्याबद्दलचं चित्र अगदी स्पष्ट होऊन जाईल. परंतु उद्या जरी हे मतदान थोड्याफार प्रमाणात जरी कन्व्हर्ट झालं तरीसुद्धा मताचं डिव्हायडेशन होऊन त्याचा फायदा हा लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना होणार. कारण लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचं मतदानसुद्धा फिक्स आहे. जे मतदान काही झालं तरी फुटत नाही आणि इकडं तिकडं जात नाही असा पंकजाताई मुंडे यांना मानणारा बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठा वर्ग आहे. त्यामुळेच पंकजाताई मुंडे यांना सुद्धा मास लीडर म्हटलं जातं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी थोडेच नेते आहेत ज्यांना मास लीडर म्हटलं जातं. त्यामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेब असतील, त्यामध्ये लोकनेत्या पंकजाताई मुंडे सुद्धा येतात. आणि अशा या मास लीडरला हरवणं आता एवढं सोपं राहिलेलं नाही किंवा त्यांच्या विजयाचा मार्ग सुकर झालेला आहे अशी आता चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता उद्या जर पंकजाताई मुंडे निवडून आल्या तर त्याचं खापर हे वंचित बहुजन आघाडीवर फोडलं जाणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. आता मित्रांनो, यामध्ये वंचित बहुजन आघाडीची काय चूक हा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण होत आहे. तुम्ही हारतान तुम्ही जिंकतान म्हणून वंचित बहुजन आघाडीने लढायचं नाही का? लोकशाहीने वंचित बहुजन आघाडीला तो अधिकार दिला नाही का? वंचित बहुजन आघाडी ज्योतिताई मेटे यांना तिकीट द्यायला तयार होती, म्हणजे जो जिंकणारा उमेदवार आहे त्यांना तिकीट द्यायला तयार असताना सुद्धा जर ज्योतिताई मेटे निर्णय घेत नसतील तर मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? मित्रांनो, या सर्वांचा उहापोह आपल्याला करावा लागणार आहे. मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस फक्त सतरा जागावर लढत आहे, बाकीच्या जागावर समाजवादी पार्टीसोबत त्यांची युती आहे. आणि उत्तर प्रदेशमधील काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत कोणते राय, ते स्वतः आर एस एसच्या पार्श्वभूमीचे आहेत. मित्रांनो, काँग्रेसने जाहीरनामा चांगला काढलेला आहे, संविधान वाचवणारा काढलेला आहे सगळं त्यांचं एकदम राहुल गांधीचं एकदम सगळं परफेक्ट आहे, त्याबद्दल कसलाही वाद नाही. आमचा पाठिंबा आहे, मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे, एवढं सगळं आहे. परंतु राहुल गांधी किंवा काँग्रेस निवडून येणार आहे का? ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं अस्तित्व नाही, त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीशिवाय जर निवडून येत नसेल तर वंचित बहुजन आघाडीला तुम्ही सन्मानाच्या जागा का दिल्या नाही आणि सन्मानपूर्वक जागा द्यायच्या नाही? आणि वरतून जर अशी परिस्थिती निर्माण होत असेल आणि तुम्ही अपयशाचं खापर जर वंचित बहुजन आघाडीवर फोडणार असाल तर मित्रांनो हे अत्यंत चुकीचं आहे. आता मित्रांनो सध्या जे उमेदवार आहेत bajrang sonwane आणि ashok hinge हे दोन्हीही मराठा समाजाचे आहेत. मग अशा वेळी मराठा समाजाने जर तुलना केली तर कुणाच्या पाठीमागं उभं राहायला हवं? राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे जे उमेदवार आहेत, जे मराठा समाजाचे आहेत, त्यांचा मराठा समाजासाठी, मराठ्यांच्या आरक्षणासाठी काय योगदान आहे? केवळ मराठा क्रांती मोर्चामध्ये सहभागी होणं म्हणजे योगदान नव्हे, तर चळवळीमध्ये एकदम रूटपासून, बेसिक आघाड्यापासून ते शेवटपर्यंत अगदी समर्पित भावनेने ashok hinge यांनी काम केलेलं आहे आणि अशा उमेदवाराला मराठा समाजाने पाठिंबा द्यायला काय हरकत आहे याचा विचार आज मराठा समाजाने करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्या माणसाने आपलं संपूर्ण आयुष्य चळवळीसाठी घातलं, मराठा समाजासाठी घातलं, वेगवेगळ्या शिवराय फुले शाहू आंबेडकरवादी चळवळीसाठी घातलं, पुरोगामी चळवळीसाठी घातलं, सत्यशोधक चळवळीसाठी घातलं, अशा माणसाला आज सपोर्ट करण्याची वेळ आलेली आहे. परंतु समाज काय निर्णय घेतो, समाज एकमुखाने कोणाच्या मागं जातो हे पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, मराठा समाजामध्ये खूप मोठा घटक आहे जो लोकनेत्या pankajatai munde यांना मानतो. फक्त आज या घटकाची अडचण ही आहे, ती अडचण लोकनेत्या pankajatai munde यांनी समजून घेणं गरजेचं आहे. त्यांनी फक्त एका शब्दाने जाहीरपणे मान्य करावं की मराठा समाज हा पन्नास टक्केच्या आतमध्ये आहे. मराठा समाज पन्नास टक्केच्या आतमध्ये कसा आहे हे मी अनेक व्हिडिओच्या माध्यमातून या अगोदर मांडलेलं आहे. ज्या कोणाला याबद्दल डाऊट आहे किंवा काही जण प्रश्न निर्माण करत आहेत त्या सर्वांनी ते व्हिडिओ पाहून घ्यावेत. मित्रांनो, या सर्व गदारोळामध्ये वंचित बहुजन आघाडीने एकदम योग्य उमेदवार बीडसाठी दिलेला आहे आणि त्याचं स्वागत आहे. परंतु आता समाज मन काय म्हणतंय हे चित्र येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये स्पष्ट होईल. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.